सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास सहावा तमोगुण लक्षण. श्रीराम मागा बोलिला रजोगुण क्रियेसहित लक्षण. आता ऐका तमोगुण तोही सांगिजेल. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद. का अद्भुताला क्रोध तो तमोगुण. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण. दुसऱ्याचा प्राण घ्यावा आपला आपण स्वये द्यावा विसरवी जीवभावा तो तमोगुण. भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे नाना उपाये नावरे तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात करा पराचा करी घात ऐसा समय वर्तत तो तमोगुण. डोळा पुष्पची पाहावे रण पडिले तेथे जावे ऐसे घेतले जीवे तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे केला निश्चय बिघडे अत्यंत निद्रावडे तो तमोगुण. क्षुधा जयाची वाढ नेणे कडू अथवा गोड अत्यंत जो का मूढ तो तमोगुण. प्रीती पात्र गेले मरणे तया लागी जीव देणे स्वये आत्महत्या करणे तो तमोगुण. किडा मुंग्या आणि श्वापद यांचा करू आवडे वध अत्यंत जो कृपा मंद तो तमोगुण. स्त्री हत्या बालहत्या द्रव्या लागी ब्रह्महत्या करू आवडे गोहत्या तो तमोगुण. विसळाचे नीनेटे विष घ्यावेसे वाटे परवध मनी उठे तो तमोगुण. अंतरी धरुणी कपट पराचे करी तळपट सदा मस्त सदा उद्धट तो तमोगुण. कलह व्हावा ऐसे वाटे झोंबी घ्यावी ऐसे उठे अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण. युद्ध देखावे ऐकावे स्वये युद्धची करावे मरावे की मरावे तो तमोगुण. मत्सरे भक्ती मोडावी देवालये बिघडावी फळती झाडे तोडावी तो तमोगुण. सत्कर्मे ते नावडती नाना दोष ते आवडती पापभय नाही चित्ती तो तमोगुण. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद जीव मात्रास देणे खेद करू आवडे अप्रमाद तो तमोगुण. आज्ञा प्रलये शस्त्रप्रलये भूत प्रलये विष प्रलये मत्सरे करी जीवक्षये तो तमोगुण. परपिडेचा संतोष निष्ठुरपणाचा व्यास संसाराचा नाही त्रास तो तमोगुण. भांडण लावून द्यावे स्वये कौतुक पहावे कुबुद्धी घेतली जीवे तो तमोगुण. प्राप्त झालिया संपत्ती जीवास करी आता याती कळवळाने चित्ती तो तमोगुण.
नावडे भक्ती नावडे भाव नावडे तीर्थ नावडे देव वेदशास्त्र नलगे सर्व तो तमो गुण. स्नान संध्या नेम नसे स्वधर्मी भ्रष्टता दिसे अकर्तव्य करीतसे तो तमो गुण. ज्येष्ठ बंधू बाप माये तयांची वचने न साहे शीघ्र कोपी निघून जाये तो तमो गुण. उगेची खावे उगेची असावे स्तब्ध होऊन बैसावे काहीच स्मरेना स्वभावे तो तमो गुण. चेटक विद्येचा अभ्यास शस्त्रविद्येचा व्यास मल्लविद्या व्हावी जयास तो तमो गुण. केले गळाचे नवस एरडी वेडीचे सायास काष्टयंत्र छेदी जिभेस तो तमो गुण. मस्तकी वदे जाळावे पोते अंग हुरपळावे स्वये शस्त्र टोचून घ्यावे तो तमो गुण. देवास शिरवावे का ते अंग समर्पावे पडणीवरून घासून घ्यावे तो तमो गुण. निग्रह करून धरणे का ते टांगून घेणे देवद्वारी जीव देणे तो तमो गुण. निराहार उपोषण पंचाग्नी धूम्रपान आपणास घ्यावे पुरून तो तमो गुण. सकाम जे का अनुष्ठान का ते वायो निरोधन अथवा राहावे पडोन तो तमो गुण. नखे केश वाढवावे हस्तची वर्ते करावे अथवा वाक्शून्य व्हावे तो तमो गुण. नाना निग्रहे पिडावे देह दुःखे तडफडावे क्रोधे देवास फोडावे तो तमो गुण. देवाची जो निंदा करी तो आशाबद्ध गोरी जो संत संग न धरी तो तमो गुण. ऐसा हा तमो गुण सांगता जो असाधारण परित्यागार्थ निरूपण काही एक. ऐसे वर्ते तो तमो गुण परिहा पतनास कारण मोक्षप्राप्तीचे लक्षण नव्हे येणे. केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ जन्मदुःखाचे मूळ तुटे नाकी. व्हावया जन्माचे खंडन पाहिजे तो सत्वगुण तेची असे निरूपण पुढले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे तमोगुणलक्षण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.